सर नमस्ते, काय नाव तुमचं?
नमस्कार, सोमनाथ वसंतराव काळे, मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आणि या गावचा माजी उपसरपंच म्हणून काम करतो.
आपल्या भागामध्ये आमदारकीला बदल होणार आहे असं काही चित्र दिसतंय किंवा मग अशा काही चर्चाही सुद्धा आहेत आपल्या भागातून?
तुमचा प्रश्न असा आहे, माझा प्रश्न तुम्हाला आहे, बदल का आणि कशाला? तर आमच्यापेक्षा जास्त तुम्ही पत्रकार फिरताय आणि बदल का घडावा एवढासा माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावा, बदल का घडावा?
पश्चिम पट्ट्यामध्ये विकास कामं नाहीत, लोकांना थेट आमदारांना भेटता येत नाही, पाणी प्रश्न असतील ते प्रलंबित आहेत आणि या भागामध्ये अनेक वर्षापासून आमदार काम करत असतात, काही प्रश्न सुटले नाही अशी जनता बोलतीये.
अशी जनता बोलतेय, तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही सिद्ध करून द्याल का? एकोणीसशे नव्वद नंतरचा तालुका अगदी एकच रस्ता होता, म्हणजे मंचरपासून निघाल्यावर एक घोडेगाव रस्ता आणि खाली पुणा नाशिक हायवे रस्ता, नाहीतर डांबरी रस्ता हा AMBEGAON तालुक्यात कुठं पाहायला मिळाला नव्हता. तर म्हणजे तुमचं वय किंवा माझं वय मला चांगलं कळत होतं, तुमचे आजोबा असतील, वडील असतील, नसेल तर त्यांना विचारा. आणि तुम्ही म्हणला पाण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न हा घोडेगावच्या शुक्रवारच्या बाजारात एक पन्नास पैशाला एक रुपयाला हा तांब्या इकायला विकत घ्यायला लागायचा. मंचरला जर हॉटेलमध्ये जर तुम्ही गेले तर जो नाश्ता करील त्यालाच पाणी द्यायची अशी अवस्था या तालुक्याची होती. दुष्काळी तालुका होता. खरं तर धरण मंजूर अठ्याहत्तर ला झालं, परंतु त्याच्या उजवा डावा कालण्याची जे कालवे आहेत त्याला चालना द्यायचं काम आदरणीय वळसे पाटील साहेबांनी केलंय. मग विकास अजून दुसरी गोष्ट का वरती आदिवासी भागात तुम्ही म्हटले रस्ते झाले नाही. आदिवासी भागात जिथे तुमची चार घरं आहेत तिथे रस्ता झालेला आहे, धरणाचं पाणी आहे. बरं, दुसरी गोष्ट, ज्या भागामध्ये माळींसारखी घटना घडली, माळींसारख्या घटनाकडे कुणी शेजारच्या तालुक्यामध्ये अशा घटना बऱ्याचशा घडलेल्या आहेत, परंतु वळसे पाटील साहेबांनी माळीण उभं करीस्तोवर अगदी दिवाळी स्वतःचा सण त्या माळीण गावात जाऊन साजरा केला. या पलीकडे अजून वळसे पाटील साहेबांनी काय काम केलं पाहिजे?
हे बदलाचे वारे किंवा चर्चा ज्या ऐकायला येतात हे कशामुळे असावेत मग?
बदलाच्या वारे दर पाच वर्षांनी नवीन उमेदवार असले का ते असे ते म्हणतात, पण त्याला काय लोक सहमती देत नाहीत, कारण की जी लोक लोकांना मान्य नाही येते. लोकांना वळसे अगदी ज्येष्ठ माणसाला तुम्ही विचारलं तरी ते सांगणार आदरणीय वळसे पाटील साहेबच पाहिजेत म्हणून.
या भागामध्ये देवदत्त निकम यांचे खूप दौरे असतात आदिवासी भागामध्ये, त्या ठिकाणी काही तरुण वर्ग असं दिसतोय की आम्हाला बदल हवाय, बदल हवाय वगैरे, हे कशामुळे असू शकतं वगैरे?
हे बघा, माझं आणि तुमचं ज्या वेळेला विधानसभेचा निकाल लागेल ना त्यावेळेला मी तुम्हाला पैन लावतो तुमच्याशी. आदिवासी जनता ही आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या मागे ठाम राहणार. तुम्ही रोज जाऊन झोपा तिथे, पण ती आदिवासी जनता त्या वळसे पाटील साहेबांच्या मागून कधीच हटणार नाही. मी तुम्हाला सांगतो ना, भावनिक प्रश्न, माळीण माळीण घटना घडली ना, त्याच्याकडे साहेबांनी जातीने लक्ष दिलं. आदिवासी इंग्लिश मीडियम शाळा उभी केलेली आहे. म्हणजे जशी माझी मुलं मुलगी इंग्लिश मधनं शिकली तशी माझी आदिवासी मुलं इंग्लिश मधनं शिकली पाहिजे, म्हणून घोडेगाव या ठिकाणी आदिवासी इंग्लिश मीडियम शाळा आदरणीय वळसे पाटील साहेबांनी उभी केली. आश्रम शाळा आहे. जातीने आदरणीय वळसे पाटील साहेबांचं आदिवासी जनतेकडे चांगल्या प्रकारे लक्ष आहे.
आता सुरेश भोर असतील, निगोटताई असतील, ह्या सुद्धा मला वाटतं इच्छुक दिसत आहेत हे लोक सुद्धा. तर मला वाटतं की तुमच्या ह्या भागात तरी चर्चा तर खूपच आहे की आम्हाला वळसे पाटील नकोच नकोच नकोच.
याचा अर्थ पत्रकार साहेब तुम्ही नीट माहिती घेत नाहीत. तुमच्या पत्रकार मोसीम काटेवाडी असतील, किशोर वाघमारे असतील, हे या भागामध्ये चांगल्या प्रकारे फिरतात, वाडी वस्तीवर जातात. अगदी ज्या माणसाचा संबंध ज्या राजकारणाशी नाही, कोणत्याही माणसाला जर विचारलं तर त्या माणसाला पाच लोकांना विचारलं ना तर चार लोक वळसे पाटील साहेब सांगतात. एखादा कुठेतरी देवदत्त निकम किंवा इतर पक्षाचा माणूस सांगतोय.
खासदारकीमध्ये जे दिसलं ते चित्र खूप वेगळं होतं.
तर बघा, खासदार, विधानसभा आणि लोकसभा याच्यात फरक आहे आणि त्याच्यामुळं आदरणीय वळसे पाटील साहेबांनी हा तालुका घडवलाय, वाढवलाय. हा तालुका महाराष्ट्राच्या नकाशावर न्यायचं काम आणि या तालुक्याला ओळख करून द्या दिलेले वळसे पाटील साहेब, त्याच्यामुळे लोका लोक ही चूक भूल करणारच नाही.
तुमचं असं म्हणणं आहे की पुन्हा एकदा वळसे पाटील आमदार होतील?
काय झोपेत सांगेल मी, वळसे पाटीलच. आजही वळसे पाटील आणि उद्या वळसे पाटील आहेत. वळसे पाटलांशिवाय या तालुक्याला दुसरा पर्याय नाही.